शेवटी खाणार आहे.
पण मगाशी तर म्हणाला मोदक तू खा म्हणून माझा, मग आता विचार बदलला का?
मग सगळ्यांना सांगू नकोस ना, मी देईन गपचूप तुला.
अच्छा, मग ठीक.
प्रेम म्हणजे दोन जीवांना जोडणारा पूल. गौतमी आणि जान्हवीच्या प्रेमात होते माझी दिशाभूल.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, क्षितिजचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
बोलले आणि कळलंय की काय करू शकतो.
काय काय प्लीज मोदक आणि चटणी.
काही करू शकते ग. हे बघ माझ्या अंगावर काटा आला.
Are you serious? Modak आणि चटणी कोण खातं?
माझा एक
माझं नाही आहे. मी बघत होते मीठ ठीक आहे की नाही. आता असं असतं ना, पण बघायचं नाही तर.
हॅलो, मी प्रतीक्षा शिवणकर म्हणजे अंतरपाट या मालिकेतील तुमची जान्हवी. झाली मधली सुट्टी या सेगमेंटमध्ये आता आपण आहोत आणि मधली सुट्टी झाली आहे. मला प्रचंड भूक लागली आहे आणि आता मी जेवणार आहे. सो येस, आता बघूया माझ्या बास्केटमध्ये काय काय. ही तर व्हॅनिटी आहे, ही मेकअपची व्हॅनिटी आहे. यात आपलं एक एक बनाना माझा खाऊन झाला आहे सकाळी ब्रेकफास्टमध्येच आणि मी टिफिनमध्ये इडली आणली होती, ती पण संपली आता ऑब्व्हियसली. सो आत्ता माझ्याकडे दोन हे आहेत, एका ह्याच्यात आहेत फुलके.
तू स्वतः बनवते?
छान. येस, हो हो हो
वा, तुला बनवता येतं. बरं, तू सकाळी शूटिंग करत करत सगळं मॅनेज करते व्यवस्थित?
हो, म्हणजे करावंच लागतं. <laughs> हो, मी आणि माझी बहीण आम्ही दोघी जणी राहतो.
एकटी राहते?
तिचं कॉलेज असतं आणि
सो दोघींसाठी तू सकाळी मोठ्या बहिणीचं कर्तव्य.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली मग काय उपयोगच काय.
बरं, ती कुठल्या कॉलेजमध्ये?
बटाट्याची भाजी आणली आहे. येस, तिचं एम बी ए चाललंय. अं, मीरा भाईंदर रोडला कुठलं कॉलेज आहे ग?
बरं,
हां, येस, what ever.
झाली मधली सुट्टी सेट. सो जेव्हा सगळेजण जेवतात तेव्हा मी मग एकदा हॉट लंच करू दे ना. प्रश्न विचारते, तुमचं टायटल ट्रॅक जे आता गाणं रिव्हील झालंय सोशल मीडिया, ते गाणं माहिती आहे दोघींना?
अंतरपाट, पण आम्ही फार अम, आम्हाला पाठ होईल इतपत ते ऐकलं नाही अजून, कारण आम्हालाच आमच्याच प्रोडक्शन हाऊसने आणि कलर्स मराठीने आम्हालाच सरप्राईज दिलं होतं टायटल ट्रॅक.
हां. वा, क्या बात.
येस.
सो खरंच मला पाठ नाही आहे ते गाणं.
बरं, काय काय खाताय तू? काय काय खातेस ते सांग.
आत्ताच आमरस आलाय, सगळ्यात महत्वाचा. सो we have solkadhi, आमरस. अ, प्रतीक्षाने स्वतःच्या हात हातून ही बट हाताने बटाट्याची भाजी अ, बनवून आणली आहे. कोथिंबीर वडी आहे, उकडीचे मोदक आहे आणि ही चटणी आहे.
नाही, चटणी कशाबरोबर खाणार?
सो अ, कोथिंबीर वडी, येस. नाहीतर आपण कॉम्बिनेशनही करू शकतो, म्हणजे if you are up for it.
छे, अजिबात नाही.
काय काय प्लीज मला ऐकायचंय, काय कॉम्बिनेशन?
<laughs> तिला तिला मी असं बोलले आणि कळलं की काय करू शकतो.
काय काय प्लीज मोदक आणि चटणी?
काही करू शकते ग. हे बघ माझ्या अंगावर कापा.
Are you serious? Modak आणि चटणी कोण खातं?
माझा एक मित्र खातो आशिष जोशी नावाचा, तो करू शकतो हे सगळं. सो मला
सो प्लीज हे तू खाऊन दाखव प्रेक्षकांना.
नाही, ते माझे आहेत मोदक.
नाही नाही नको, राहू दे. हा चेहरा प्रतीक्षाचा मला आज दिसतो.
नाही.
<laughs> प्लीज मोदक आणि चटणी,
नाही नाही, असं एवढा अपमान नको करायला मोदकांचा.
म्हणजे मोदक आणि तूप वगैरे ठीक आहे, चटणी.
<laughs> नाही नाही, पण अ, तूप असतं तर मी आमरसावर आणि ह्याच्यावर तर नक्कीच घातलं असतं.
Thank you so much. हा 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 सो क्षितिज आणि गौतमी लग्नाचं सोडा, डायरेक्ट केळवण आलं काय म्हणजे?
मज्जा येते आणि समोर मोदक असल्यावर मी आता माझं दुसरीकडे कुठेही लक्ष नाहीये, मी फक्त मोदक एन्जॉय करते. <laughs>
येस येस मोदक आहे, आमरस आहे, पुरी भाजी आहे, मसाले भात आहे, वरण भात आहे, पापड, कुरडई, अ, आळूवडी आणि अ, सगळं काही स्पेशल आहे, सोलकढी आहे आणि मजा येते की, अ, इतक्या उन्हात इतकं सगळं काम करते. स्पेशली तुम्ही आलात सो आणखी रंगत आलेली जेवणासाठी. सो तुम्ही सुद्धा प्लीज ये, नक्की जेवून जा.
यांच्या जेवणा जेवणावर बसले म्हणून मुद्दामून मला मालिकेविषयी गप्पा मारायच्या आहेत.
मारूया.
कारण की नेहमी आपण शांत असतो तेव्हा मालिक गप्पा मारतो भूमिकेबद्दल तुमच्या, पण समोर जेवणाचं एवढं सुंदर ताट असताना तुम्हाला असं त्रास द्यायला मला खूप आवडतं.
नाही पण अं, खूप मज्जा येते. अंतरपाट या मालिकेत मी गौतमी हे पात्र साकारतीये. गौतमी खूप छान, साधी, प्रेमळ मुलगी आहे. नाती जपणारी, माणसांना जवळ करणारी मुलगी आहे. आणि अं, क्षितिज, अच्छा, तर नाती जपणारी मुलगी आहे आणि लहानपणापासूनच तिने लग्नाची, अरे
सो या गोड मुलीला एक गोड मोदक.
हे असं असतं, हे नाही बोलू शकणार भूमिकेविषयी, कारण की ह्यांच्यासमोर एवढं सुंदर ताट आहे जेवणाचं.
खरंच आहे, आपण मला जेवल्यावर इंटरव्ह्यू करूया. <laughs>
तुम्हीही जेवून घ्या.
काय सांगशील, केळवणाचा घाट घातला, एवढं सुंदर पंचपक्वान आहे.
अ, हो खरंच खूप मज्जा येते आणि जसं तुम्ही बघताच आहे आमच्या ताटात खूप वेगवेगळे पदार्थ आहेत, सगळे खाताना आम्ही मज्जा करतो. आणि आता तुम आमचे सगळे मित्रमंडळी, अ, म्हणजे मीडियावाले सगळे आले आहेत, त्यांनाही माझ्या आई-बाबांनी, दादांनी, सगळ्यांनी त्यांना वाढलंय. पण मी मात्र माझं केळवण असल्यामुळे इथे बसून आनंद घेते जेवणाचा, मला मज्जा येते. <laughs>
केळवण आहे, उखाणा तर झालाच पाहिजे.
ओके. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, क्षितिजचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा? <laughs>
प्रेम प्रेम म्हणजे दोन जीवांना जोडणारा पूल. प्रेम म्हणजे दोन जीवांना जोडणारा पूल. गौतमी आणि जान्हवीच्या प्रेमात होते माझी दिशाभूल.
तू चांगला अडकलायस. आज कुठल्या भाजीमध्ये अडकलायस का? ही पण भाजी सुंदर आहे, ही पण भाजी सुंदर आहे, कुठली खाऊ?
आज मी पुरी भाजीमध्ये अडकलोय, म्हणजे पूर्ण अडकलोय मी पुरी भाजीमध्ये. बाकी आमरस आहे जो मी आणि मोदक आहे जो मी शेवटी खाणार आहे.
फक्त पुरी भाजीच खातोय. पण मगाशी तर म्हणाला मोदक तू खा म्हणून माझा, मग आता विचार बदलला का?
आता सगळ्यांना सांगू नकोस ना, मी देईन गपचूप तुला.
अच्छा, मग ठीक आहे.
Thank you so much guys. Kelvan आहे.
माझं नाही आहे. मी बघत होते मीठ ठीक आहे की नाही. आता असं असतं ना, पण बघायचं नाही तर कळलं नसेल मग मराठी आपला मीठ जास्त वगैरे, तर मग आपण कसं टेस्ट करते. मोठी आहे ना घरात, जबाबदार आहेत माझे.